तर मित्रांनो, फार्मर आयडी हा आता शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण का तर शेतपीक नुकसानीसाठी जे पंचनामे केले जातात त्यामध्ये आता फार्मर आयडी हा महत्त्वाचा असणार आहे. बघा, एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आहे, ज्यामध्ये काय म्हटलेलं आहे तर कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ जलद व परिणामकारकपणे शेतकऱ्यांना मिळण्यासाठी ॲग्रोस्टॅक योजने अंतर्गत शेतकरी ओळखपत्र क्रमांक अर्थात फार्मर आयडी बंधनकारक करण्यात आले आहे. दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून मदत व पुनर्वसन विभागाअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपीक शेतजमिनीच्या नुकसान मदतीसाठी कृषी विभागाच्या ॲग्रोस्टॅक योजनेअंतर्गत मिळालेले शेतकरी ओळखपत्र क्रमांक अर्थात फार्मर आयडी बंधनकारक करण्यात येत आहे. शेतपीक नुकसान मदतीसाठी प्रचलित पद्धतीने पंचनामे करताना त्यामध्ये एक रकाना अर्थात फील्ड शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर आयडी साठी ठेवण्यात यावा. शेतपीक नुकसान मदत वाटपाच्या डीबीटी प्रणालीमध्येही एक रकाना फील्ड शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर आयडी साठी तयार करून त्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर आयडी भरण्यात यावा. टप्प्याटप्प्याने ई पंचनामा राज्यात सुरू करताना पंचनाम्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर आयडी करणे बंधनकारक राहील. तर मित्रांनो, हा जी आर मध्ये शासनाने काय म्हटलेलं आहे तर आता फार्मर आयडी हा पंचनाम्यासाठी आवश्यक असणार आहे. म्हणजे कृषी विभागाच्या कोणत्याही योजनेमध्ये जर का तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर फार्मर आयडी आवश्यक आहेच, पण आता जे की तुमचे डीबीटी असू दे किंवा नुकसान भरपाई असू दे, यासाठी सुद्धा शासनाने आता फार्मर आयडी हा आवश्यक केलेला आहे. त्यामुळं आता जे कोणी शेतकरी फार्मर आयडी काढायचे बाकी राहिले असतील त्यांनी लवकरात लवकर हा फार्मर आयडी काढणं त्यांना बंधनकारक असणार आहे. हा शासन निर्णय मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये हा शासन निर्णय मी खाली टाकत आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता.